उदगाव बसस्थानक अस्वच्छतेच्या गराड्यात, बस स्थानक बनले तळीरामांचा अड्डा, प्रवाशांची नाराजी. कुरुंदवाड आगार प्रमुखांनी लक्ष द्यावं, पोलिसांची गस्त राहावी. सांगली कोल्हापूर या मुख्य मार्गावर उदगाव येथे बसस्थानक आहे. या बसस्थानकात सध्या दारुड्यांना आश्रय दिला जातोय आणि याचा वाईट परिणाम होत चाललाय. महिला प्रवासी त्यामुळे नाराज आहेत. बससाठी कुठं उभं राहायचं असा प्रश्न आता पडला आहे. नृसिंहवाडी आणि शिरोळला जाण्याचा मार्ग जेथून फुटतो त्याच्या पुढच्या बाजूला पिकअप शेड आहे. या पिकअप शेडमध्ये घाणीचे साम्राज्य वाढलं आहे आणि दुर्गंधी सुद्धा पसरली आहे. दारूचा अड्डा बनलाय असं म्हटलं तर वाईट वाटू नये. तळीराम बिनधास्त दारू विकत घेतात आणि ढोसण्यासाठी या पिकअपमध्ये येतात. आपण पाहत असलेले हे उदगाव बसस्थानक तळीरामांनी अड्डाच बनवलाय. राज्य शासनाने महामार्गावरील दारू दुकाने बंद केली आहेत, त्यामुळे उदगावात दारू चोरून विकली जाते. दारू घेऊन तळीराम या बसस्थानकात येतात, पितात व त्याच दारूच्या बाटल्या फोडून जातात. अनेक वेळा नागरिकांनी तक्रार करूनही याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. स्वच्छता तर कधीच केली नाही. येथील दुर्गंधीने प्रवासी या बसस्थानकात पाय ठेवत नाहीत. येणाऱ्या पावसाळ्यात मात्र प्रवाशांना पावसात उभे राहावे लागणार. जर स्वच्छता केली नाही तर गावातील काही सामाजिक संघटनांनी हे बसस्थानक स्वच्छ करून लोकप्रतिनिधींना स्वच्छतेची जाणीव करून द्यायचं ठरवलं आहे. शाळकरी विद्यार्थिनी, महिला, नोकरदार यांना या बसस्थानकाचा आधार असतो, पण तळीरामांच्या कृत्यानं इथं प्रवाशांना थांबता येत नाही. स्वच्छतेचा पुरस्कार प्राप्त करण्यासाठी किमान हे पिकअप स्वच्छ ठेवावं. या गावात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे रहिवासी आहेत. कुरुंदवाड आगारचे प्रमुख केवळ गल्ला भरून धोरणात आहेत. त्यांच्याबद्दलही प्रवासी वर्गात खूप संतापाची लाट उसळली आहे. MAHANKARYA NEWSसाठी उदगावहून संदीप इंगळे.